नमस्कार मित्रांनो, कृषीमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 12 जुलै 2025. तर आपण सोयाबीनला दुसरी खत देत आहोत. तर दुसऱ्या खतामध्ये आपण घेतलेलं आहे 9-24-24 एकरी 25 किलो. या पद्धतीने एकरी याला डोस जे आहे हे आपण देत आहोत. दरवर्षी आपण सेकंड डोस जे आहे साधारण आपण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपण पिकाला देत असतो. सुरुवातीला याला आपण दिलं होतं 14-35-14 एकरी एक बॅग आणि आता हे सेकंड डोस जे आहे हे आपण एकरी 25 किलो हे आपण याला देत आहोत. आणि ते सुद्धा टोकन मशीनने, म्हणजे पिकाला जे खत लागेल ते संपूर्ण लागेल, म्हणजे पिकाची जी ग्रोथ आहे ती एकदम जबरदस्त होईल आणि त्याचबरोबर पिकाची वाढ, पुन्हा लागणाऱ्या शेंगा जे आहेत जे म्हणतो आपण ते खूप जास्त याच्यामध्ये राहतात. ही आपली 2 एकरमध्ये आहे, ही व्हेरायटी आहे MAUS 725. हे आपण 2 एकरमध्ये लावलेले आहे. हे जे भाग दिसते थोडासा ही कडक भाग आहे दगडाचा. तर 725 व्हेरायटी आहे ही. ही आपण टाकलेली आहे एकरी 25 किलोने. सुरुवातीला पाऊस कमी होता त्याच्यामुळे थोडीशी पातळ निघलेली आहे. त्याला पातळच म्हणू लागेल आपण, कारण की आपण हा मागच्या वर्षीसुद्धा 25 किलो टाकले होते आणि यावर्षीसुद्धा 25 टाकलेले आहे. पातळ का म्हणतो आपण, हे जे दिसत आहे खाडे तर हे मागच्या वर्षी नव्हती, यावर्षी सुरुवातीला पाऊस कमी होता त्याच्यामुळे असे थोडेसे जे खाडे आहेत रिकाम्या जागा हे आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. परंतु एवढा काय परिणाम याचा पडणार नाही, कारण की आपण एकरी 25 किलो टाकलेला आहे. आणि हा बेड आहे 4 फुटाचा, त्याच्यावर आपण 3 लाईनी घेतलेल्या आहेत. मागच्या वर्षी आपण या शेतामध्ये एकरी 13 क्विंटल काढलेलं होतं MAUS 725. यावर्षी जास्त टार्गेट असणार आहे, कारण की मागच्या वर्षी जे चुका होत्या आपल्या ते संपूर्ण आपण यावर्षी कमी केलेले आहे. ते म्हणजे तण व्यवस्थापनामध्ये. आता हे सुद्धा बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला तण अजिबात दिसणार नाही. याच्यामध्ये आपण शक्यतचा वापर केलेला आहे दुसऱ्या याच्यामध्ये तणनाशकामध्ये. एका शेतामध्ये आपण ओस्ट्रिक्स हे तणनाशक वापरलं होतं आणि या 2 एकरमध्ये आपण शक्यत हे तणनाशक वापरलेलं आहे. तर दोन्हीचे रिझल्ट चांगले आहेत. सुरुवातीला आपण स्ट्रॉंग आर्म घेतलं होतं, त्याच्यानंतर 15 दिवसांनी पुन्हा तणनाशकाची फवारणी आपण याच्यामध्ये घेतली होती. आणि याच्यामध्ये एक फवारणी आपली झालेली आहे, ती म्हणजे सुरुवातीची 10व्या दिवसामध्ये क्लोरोपायरीफॉस. आणि दुसरी फवारणी आपली होणार आहे, कारण की सतत पाऊस असल्यामुळे आपली दुसरी फवारणी जी महत्त्वाची होती आपली ती फवारणी आपली झाली नाही, ती आपण फवारणी उद्याला घेणार आहोत याच्यामध्ये. तर ती फवारणी आपली असणार आहे उद्याला. तर त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. MAUS 725 त्रिकोणी पान असतात आणि जबरदस्त व्हेरायटी आहे. अर्ली व्हेरायटी, साधारण 90 ते 95 दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. तणाचं व्यवस्थापन बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे.
या भागामध्ये थोडासा पाऊस जास्त झाल्यामुळे बेडं फुटलेली आहे ती. हे बघू शकता, MAUS 725, 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनी. मागच्या वर्षीसुद्धा हा प्रयोग आपण केला होता, जबरदस्त उतारा आपल्याला आला होता त्याच्यामध्ये. तरी पुन्हा आपण यावर्षी तीच पद्धत कंटिन्यू करत आहोत. धन्यवाद.